नमस्कार. बघा, ह्या ओबीसी समाजाची इतकी अवस्था बिकट आहे. देशामध्ये खरा ओबीसी समाज ही आहे. त्याचे लेकरू बघा, ते आटोपशी आहे. आज ते आपल्या कलेच्या माध्यमातून जीवन जगत आहेत. ह्याचा PTR नाही, ह्याचे घर नाही, ह्याचे गाव कुठं आहे, जिथे जाईन तिथं ह्याचे गाव. ह्याला ह्याची ओळखच ज्या गावात जाईन ती ओळख. असा ओबीसी समाज आपल्या पोटाचा निवारा करून जगत आहे. खरं आरक्षणचे जबाबदार हे समाज आहे. डबेवाले, डोंबारी, कैकाडी, घिसडी, वडार, खेळवाले, बेलदार असे हे लोक जात ओबीसीची आहे, खरी जात. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ओबीसी समाज खरा दाखवित आहे. मी दुपारी, सकाळी एक व्हिडिओ टाकला, आता दुपारी एक व्हिडिओ टाकतोय. लाईव्ह आहे आणि हे गंगाखेडमध्ये हे खेळ सादर करताना मी लाईव्ह आपल्यापर्यंत ह्या चॅनल माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. पहा आणि चॅनलला लाईक करा, सर्वकड ओबीसीकडे पाठवा.